मित्र हो नमस्कार. एका नवीन राजकीय व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, महानगरपालिका निवडणुकीचा रणसंग्राम सध्या राज्यभरात गाजतो आहे. अनेक ठिकाणी काय काय वेगळ्या घटना घडत आहेत, ज्या घटना रडवणाऱ्या आहेत, ज्या घटना तुम्हाला विचार करायला लावणाऱ्या आहेत, ज्या घटना तुम्हाला हसायला लावणारसुद्धा आहेत. म्हणजे हसायला लावणाऱ्या एका घटनेवरून मला आठवलं, नागपूरमध्ये नागपूरमध्ये पतीनं बंडखोरी केली म्हणून त्याची पत्नी माहेरी गेली. बघा, परत पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला, पतीनं बंडखोरी केली म्हणून पत्नी माहेरी गेली आणि ती आता सासरी येईना झालेली आहे. दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे हसून लोटपोट करायला लावणारी आणखी एक बातमी मी तुम्हाला सांगतो. वंचित बहुजन आघाडीनं काँग्रेसला आयत्या वेळी सळो की पळो करून सोडलेला आहे मुंबईमध्ये. ते कसं, काँग्रेसला कसं वंचित बहुजन आघाडीनं अडचणीत आणलं, हे सगळं आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मित्र हो, मी काही दिवसांपूर्वी म्हणजे चार पाच दिवसांपूर्वी वंचित बहुजन आघाडीवर एक व्हिडिओ बनवला होता. आपल्याला आठवत असेल की वंचित बहुजन आघाडीचं उपद्रव मूल्य हे जास्त आहे. ते जास्त असल्यामुळे जे मिळेल ते पदरात पाडून घेण्यामध्ये वंचित बहुजन आघाडी माघा माहीर आहे. अनेकांनाही रुचलं नाही, त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे समर्थक असतील किंवा कार्यकर्ते असतील त्यांनी प्रचंड तिखट प्रतिक्रिया दिल्या. ते तिखट त्या प्रतिक्रिया देताना त्यांनी भानही ओलांडलं. म्हणजे मी बोलतोय, मी जे जे व्हिडिओ बनवले त्यामध्ये कुठलाही अपशब्द कुठल्याही आघाडीबद्दल असेल, राजकीय असेल किंवा सामाजिक कुठलाही व्हिडिओ असो, त्याच्यात भलेही मी पुढच्याला चुचकारलं असेल पण त्याच्याबद्दल अपशब्द वापरला नाही, पण कॉमेंट्समध्ये अतिशय अपशब्द वापरण्यात आले होते. असं असताना मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीवरच आता मी दुसरा व्हिडिओ बनवतोय आणि त्यांच्या समर्थकांना माझं सांगणं आहे, कोणीही असो जो टीका करतो त्याला जवळ ठेवा, तर वंचित बहुजन आघाडी निश्चित मोठी होईल. तुम्ही टीकाकाराला लांब ठेवताय आणि तुमची खुशामत करणार, मग ती खरी असो की खोटी असो, त्यांना जवळ ठेवताय तर कधीही वंचित बहुजन आघाडी मोठी होणार नाही. मित्रांनो, सांगायचं म्हणजे मुंबई नगर बा महानगरपालिकेचा विषय करण्याअगोदर आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की नगर परिषद निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीनं बऱ्यापैकी यश मिळवलं. हे वंचित बहुजन आघाडीसाठी एक चांगली गोष्ट आहे म्हणायला लागेल, कारण वंचित बहुजन आघाडीनं अनेक ठिकाणी आपले उमेदवार उभे केले होते. त्यामध्ये <clears throat> Amravati, Nanded, Akola, Kankavli आणि अहिल्यानगरमध्ये वंचित बहुजन आघाडी ही दखलपात्र राहिली. अमरावतीमध्ये वंचित बहुजन आघाडीनं नगराध्यक्षपदी नगराध्यक्षपदसुद्धा पटकावलं आहे. अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे नगर रेल्वे नगर परिषद निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या प्रियांका निलेश विश्वकर्मा यांची नगराध्यक्षपदी निवड झाली. अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी नगर परिषद महानगर न नगर परिषद नगर परिषदेतील नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार अख्तर खातून यांचा विजय झालेला आहे. अनेक ठिकाणी वंचित बहुजन आघाडीमुळे नगरसेवकही काही ठिकाणी झालेले आहेत. तर असं वंचित बहुजन आघाडीचं यावेळचं नगर परिषद निवडणुकीतील कामगिरी होती. तर अगोदर मी व्हिडिओत बन म्हटलं होतं की <clears throat> Vanchit Bahujan आघाडीचं उपद्रव मूल्य हे जास्त आहे. आता उपद्रव मूल्य काय वगैरे मी त्या व्हिडिओत सांगितलं होतं. तर मित्रांनो, <clears throat> Vanchit Bahujan आघाडीनं महानगरपालिका निवडणुकीत, म्हणजे विशेष करून मी बोलतोय मुंबई महानगरपालिका निवडणुकीत, ही वंचित बहुजन आघाडी आपल्याकडे यावी याच्यासाठी काँग्रेसनं प्रयत्न केले. त्याच्यामागे खूप मोठा राजकीय इतिहास होता त्याच्यामागे. कारण महाविकास आघाडी तुम्हाला माहिती आहे काल परवापर्यंत व्यवस्थित चालली होती. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे आणि मनसे एकत्र आल्यानंतर काँग्रेसनं पहिलं महाविकास आघाडीतून म्हणजे उद्धव ठाकरे सेनेशी युती करण्याचा न करण्याचा निर्णय घेतला आणि काँग्रेस त्याच्यातून बाहेर पडली. आता हे उद्धव सेनेनं काय केलं, जागा वाटपाच्या वेळी राष्ट्रवादी तोपर्यंत शरद पवार गट त्यांच्यासोबत होता. आता उद्धव सेनेनं फक्त शरद शरद पवार गटाला फक्त अकरा जागा देण्याचं कबूल केलं आणि मनसेला एकावन्न की बावन्न जागा देण्याचं कबूल केलं. मात्र शरद पवारांसारखा प्रदीर्घ अनुभव असलेला, राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव असलेला व्यक्ती, त्याला ते इन्सल्टिंग वाटणार ना, भलेही त्यांची किती ताकद असेल राष्ट्र मुंबईमध्ये, पण ते इन्सल्टिंगच होतं. त्यामुळे त्यांनी राष्ट्रवादीनं उद्धव सेनेची साथ सोडून यांची साथ पकडली. कोणची? काँग्रेसची. काँग्रेसकडे जाण्याचा निर्णय घेतला. <clears throat> तर काँग्रेस वंचित बहुजन आघाडीच्या मागे लागलेली होती. आता बघा चित्र कसं होतं. वंचित बहुजन आघाडी स्वतःच्या स्वतःचं एक स्टॉल मांडून समजा बसलेली आहे आणि तिथे काँग्रेसचे पदाधिकारी फेऱ्या मारत आहेत. प्रत्यक्षात दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी काँग्रेसबरोबर संधान साधण्यासाठी प्रयत्न करतात. असे एकमेकांशी संधान साधण्यासाठी प्रयत्न, पण काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर जात नाही आहे. वंचित बहुजन आघाडी किंगमेकरच्या भूमिकेत आहे निवडणुका होण्यापूर्वीच. असं चित्र सध्या मुंबईमध्ये दिसत होतं. भवि तिथे राष्ट्रीय समाज रासप पण होता. तर शेवटी शेवटच्या काही दिवसांमध्ये या तिन्ही पक्षांचं जागा वाटप झालं.
म्हणजे <clears throat> Vanchit Bahujan आघाडी बासष्ट, रासप बारा आणि उर्वरित एकशे त्रेपन्न जागा होत्या त्या काँग्रेस लढवणार असं ठरलं. आता वंचित बहुजन आघाडीनं याच्या जागा लढवण्याच्या हिते प्रचंड घासाघीस केली. म्हणजे काँग्रेस आणि व रासपचा काही विषय नव्हता याच्यामध्ये, वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस यांच्यामध्ये प्रचंड घासाघीस झाली की एवढ्या जागा आम्हाला हव्यात, तेवढ्या जागा आम्हाला हव्यात वगैरे वगैरे. मात्र झालं हे सगळं जागा वाटप झालं, मग प्रत्येकजण जो तो आपापल्या कामाला लागला. काँग्रेसनं त्यांची उमेदवारांची यादी जाहीर केली, संबंधित उमेदवारांना ए बी फॉर्मचा वाटप केलं. तिकडे वंचित बहुजन आघाडीनं सुद्धा काम सुरू केलं. त्यानंतर एक विनोदीच घटना घडली अशी ती की <clears throat> उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी वंचितला असं कळलं की सोळा ठिकाणी उमेदवारच त्यांना मिळत नाही. त्यामुळे उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी वंचित बहुजन आघाडीने सांगितलं की सोळा उम ठिकाणी प्रभागामध्ये आम्हाला उमेदवार मिळत नाही, तर या जागा काँग्रेसनं स्वतःकडे घ्याव्यात किंवा काय त्या जागांचं करावं हे काँग्रेसनं ठरवावं. आता काँग्रेसची गोची झाली, कारण शेवटचा दिवस होता अर्ज भरण्याचा. वंचितला त्या जागा गेल्यामुळे काँग्रेसनं तिथे उमेदवार शोधला नव्हता किंवा त्या दृष्टीनं प्रयत्नही केले नव्हते की हा उमेदवार वा आहे, कारण बेभरवशीच म्हणजे विषयच नव्हता ना काँग्रेसनं तिथे उमेदवार शोधण्याचा वगैरे. त्यामुळे आयत्यावेळी आणि त्याच दिवशी उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता, दुपारपर्यंत मुदत होती. अखेरीस काँग्रेसच्या उमेदवारांनी आगपाखड वंचितवर सुरू केली. म्हणजे आम्हाला विश्वासात घेऊन हे करायला पाहिजे होतं, तुम्हाला जर जागा तिथे उमेदवारच मिळत नव्हता तर तुम्ही अभ्यास केला नाही का मुंबईच्या, तुमची मुंबईमध्ये किती ताकद आहे त्या दृष्टीने जागा घ्यायला हव्या होत्या वगैरे वगैरे. पण आगपाखड जास्त करण्याचे तो कालावधी नव्हता, ती वेळ नव्हती, कारण मुदत हळूहळू संपत आली होती. शेवटी अखेरीस काँग्रेसनं मिळतील तिथे मिळतील ते उमेदवार दिले आणि जेणेकरून असं होता कामा नये की तिथे विरोधी पक्षातला कोणीच माणूस नाही, त्यामुळे भाजपचा किंवा सत्ताधारी पक्षाचा कोणीतरी निवडून येईल असा होता कामा नये, म्हणून त्या ठिकाणी काँग्रेसनं उमेदवार उभे केले. वंचितचे प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी याबाबत सांगितलंय की काँग्रेसनं आम्हाला ज्या जागा दिला त्या आमच्या संघटन नसलेल्या प्रभागांच्या होत्या, त्यामुळे आम्हाला ऐनवेळी उमेदवारांची वानवा निर्माण झाली, त्यामुळे आम्ही त्या जागा काँग्रेसला परत केल्या. वंचितनं परत केलेल्या सोळा प्रभागांमध्ये काँग्रेस उमेदवारांनी शेवटच्या दिवशी आणि शेवटच्या क्षणी नामांकनं दाखल केली, असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितलेलं आहे. मुंबईत आता काँग्रेसचे जवळपास एकशे सदुसष्ट उमेदवार झालेले आहेत. वंचित बहुजन आघाडीने काँग्रेसशी आघाडी करताना त्रेसष्ट मतदारसंघ कोणते याची याची यादी केली होती. त्या यादीवर काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांच्या सह्यासुद्धा घेण्यात आल्या होत्या. बहुतांश अनुसूचित जातीचे प्रभाग वंचितकडे गेल्यानं काँग्रेसमध्ये मोठी नाराजी निर्माण झाली होती. वंचितला सोबत घेतल्याने काँग्रेसच्या मुंबई अध्यक्षा वर्षा गायकवाड ह्यासुद्धा नाराज होत्या. त्या जेव्हा वंचित आणि काँग्रेसची आघाडी जाहीर करण्यात आली त्यावेळी त्या स्वतः गैरहजर होत्या. आता एकोणीसशे नव्याण्णव नंतर महाराष्ट्रात रिपब्लिकन पार्टी आणि काँग्रेसची आघाडी झाल्याबद्दल मोठ्या वल्गना करण्यात आल्या होत्या. महापालिका जिंकल्यात जमा हो जमा आहे असं काहींना वाटत होतं. मात्र नामांकन सादर करण्याच्या शेवटच्या दिवशी वंचित आणि काँग्रेसनं जो गोंधळ घातला त्यावरून ही आघाडी केवढी उथळ आहे, किती खोल आहे, किती सखोल आहे हे आपल्या लक्षात येतं. वंचितने सोडलेल्या सोळा जागांवर काँग्रेसने अपक्षांना एबी फॉर्म देऊन उमेदवारी दिल्याचं सांगितलं जातं. एकाएकी म्हणजे बघा, काँग्रेसला सुद्धा काही ठिकाणी तिथे सोळा जागांवर आणि मिळूच शकत नव्हते, आयते कुठून उमेदवार उभा करणार. शेवटी जे अपक्ष होते त्यांना आपल्याकडे ओढलं आणि त्यांना एबी फॉर्मचं काँग्रेसनं वाटप केलं, म्हणजे त्यांच्यावर शिक्का मारला काँग्रेसचा. थोडक्यात आपण मतदार आहे ना मित्रांनो, कसं आहे मतदार आपलं उमेदवाराच्या नावापुढे शिक्का मारतो. आणि आता ह्या निवडणुकीत आणि नगर परिषद ह्या विशेष करून महानगरपालिकेच्या निवडणुकीत एवढ्या मोठ्या प्रमाणावर बंड इच्छुक होते की त्यांना एकेकांना आणि इच्छुक ज्या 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 पक्षात इच्छुक नव्हते त्या पक्षातल्या लोकांनी काय केलं, जो मिळेल दुसरा कोणी असा दिसला की ज्याला कुठला पक्ष नाही पण तो उमेदवार इच्छुक आहे त्याच्यावर आपल्या पक्षाचा शिक्का मारून दिला. असं विचित्र राजकारण महाराष्ट्रात या नगर महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं दिसून आलेलं आहे. एकाएकी जागांच्या रस्सीखेचमध्ये गेला महिनाभर वंचित आणि काँग्रेस नेत्यांनी आघाडी तोडण्याच्या जाहीर बातासुद्धा केल्या होत्या. मात्र नामांकन सादर करताना असं दिसलं की आपण जागांमध्ये ज्या घासाघीस केली त्या ठिकाणी आपल्या उमेदवारच आपल्याला सापडत नाहीत, अशी परिस्थिती आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे वंचितनं काँग्रेसबरोबर युती करताना जागा वाटप म्हणजे जागा दोन्ही पक्षांनी समोरासमोर बसून जागांचं वाटप केलं. त्या ठिकाणी आपला उमेदवार आहे की नाही, आपल्याला उमेदवार मिळू शकतो की नाही हे न बघताच जागा वाटप झालं आणि आयत्यावेळी काँग्रेसला एक एक एकले पाडण्याचा प्रयत्न वंचित बहुजन आघाडीने केल्याचं यामुळे दिसून येतं. मित्रांनो, वंचितनं काँग्रेसशी अशा प्रकारे कोंडी करण्याचा प्रयत्न केला. आता कोंडी करण्याचा प्रयत्न केला नाही असं कोणी म्हणू शकत नाही, कारण हे सरळ सरळ ज्या गोष्टी दिसत आहेत, सरळ सरळ ज्या गोष्टी दिसत आहेत त्या हेच सांगतायत की काँग्रेसला कोंडीत पकडण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करीत होतं आणि काँग्रेस कोंडीत पकडली पण गेली, पण काही अंशी त्यांनी विरोध करण्याचा सध्या सोळा जागांवर प्रयत्न केला. मित्रो, ह्या वंचित बहुजन आघाडीच्या आयत्यावेळी निर्माण झालेल्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? काँग्रेसनं काँग्रेसची जी पळापळ झाली ती तुम्हाला योग्य वाटते का? आणि काँग्रेसनं जे आयत्यावेळी उमेदवार दिले कमकुवत, म्हणजे एक विरोधाला विरोध करणं, त्याच्याबद्दल तुमची भूमिका काय ते नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राजकारणातील गमती जमती महानगरपालिका निवडणुकीमध्ये निवडणुका होईपर्यंत तुम्हाला या चॅनलवर नेहमी बघायला मिळतील. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. पुन्हा एकदा भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.